नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि गावी आहे, गावी मस्त असं वातावरण, हिरवागार गावचा नजारा बघा, पाहू शकता तुम्ही बघा. आणि खाली सगळा शेती हिरवीगार अशी. कलमं लावलेले आहेत ना, तर झाडं तर तिथं साफ करायला माणसं केलेले आहेत, तर भरपूर असं गवत झालेलं आहे. तर आता आज कंपाऊंड जाऊया आणि तिकडं साफसफाई करूया. म्हणजे बायका पण आहेत आणि पुरुष पण, म्हणजे भाऊजी पण आहेत केलेले, एक गडी माणूस केलेला आहे. तर तिकडे जाऊया आणि बघूया इकडचे कंपाऊंडाची गावची साफसफाई कशी असते ती, ते तुम्हाला पाहायला भेटेल. तर चला, आता वाजलेत 9 आणि मी निघाले आमच्या कुत्र्यासोबत. चल. आणि इकडं असं जेवण घेतलं ह्याच्यामध्ये इथं असा, आणि इकडं मस्त असा गावचा नजारा आहे बघा.
पंड्या.
आता इकडं आलं, इकडं आता होलीचा परिसर ना हे साईडला बघा ना, हा पोदाराची वली आहे हे साईडला. आता गावातून आले, पूर्ण गाव सामसूम आहे. आणि होळीच्या टायमाला बघायला तर कसं मस्त इकडं असा परिसर बघा भरले गजबजलेलं असतं. आणि इकडं सामसूम आता माणसं सगळी जो तो आपला इकडे तिकडे शेतावर गुराशी अशी माणसं. केळीचे झाडाला भारी एक नंबर. होळी इकडं होळीचा परिसर आमचं, ही साना आमची. इकडे शिमग्याला लय मजा येतं. तर भरपूर गवत असेल आता जायला काय नाही, असं गवत भरपूर असते ह्या टायमाला, म्हणून माणसं मी बरीच केलेली आहेत, कारण गवता गाडीतनं काम करायचं असतं. बाय काय तवशी शोधतेस का काय? हो बघ बघ. हो इथं पण बघा ही काकडी आहे, मोठा पोदान बाईची आहे वाटतं. हे बघा. इथं काकडी, काकडीचं झाड आहे. असे भात शेती इकडे. तर भात बघा ना पसावला आहे बघा. पाणी भरून घेतलं, तर पाणी बायकाने पण नेलं असेल बॉटलमध्ये आणि घेतलं. आता जाऊया फटाफट. चला आता इथून वरती जायचं आहे. तर बघा मंडळी, मी आता आमच्या कंपाऊंडमध्ये पोहोचले आहे आणि दमली डाक चढून चढून. इकडे भाऊजी आहेत सगळे, आमच्या आई बाई ताई सगळ्या जणी आहेत. हे बघा ताई ना गावात किती आहे हे बायो, आमची बाया सगळेजण आहेत. तर हा बघा हा पूर्ण कंपाऊंड आहे झालं, एक कलम पण दिसत नाही आणि सगळं आता साफ करायचं आहे. चला पहिल्यांदा ते देवाला देणं मागणं देऊया, नंतर साफ करूया. आता आम्ही साफसफाई करायला आले आणि पहिल्यांदा इथे ह्या जागावलेला देणं मागणं द्यायचं असतं. म्हणजे आम्हाला व्यवस्थित सगळ्यांचा हातपाय सांभाळून दे, काय जनावर काय दिसू दे नको, व्यवस्थित सगळं पहिला जागाला नारळ द्यायचं आणि नंतर मग कामाला सुरुवात करायची. आता मी नारळ आणते, आता भाऊजी देतात.
अशी गावची कोकणाची प्रथा असतं, म्हणजे लावणी असो, भात कापणी असो, काही असो, पहिल्यांदा तिथे नारळ देतात आहे ना भाऊजी?
जागावाला ना.
हो, जागावाल्याला नारळ नाही बाय, जागवाला नारळ देतात ना बाय. गावात बघा किती भरपूर आहे आणि कामाला सुरुवात केली आहे. इकडे जरा साफ केलेलं बघा बरं वाटतंय. गवत बघा. आणि आता इकडं तर बघा आता एवढा आम्ही सण आता बघूया किती बेनवता आहे तेवढा बेनव आणि बाकीचं राहील तो नंतर बेनव. 1 2 3 4 5 7 8 9 10, 10 जण ना? हा 10 जण.
हो, 10 जण.
आम्ही पाणी प्यायला बसलो आणि मस्त जरा बराटला वातावरण बरा थंड आहे, पण गावात बघायला ना एवढा भरपूर आहे तर आमच्या काय अक्कल चालत नाही. तर बघूया थोडासा साफ करतो. इकडे डीग बघा केवढी गवताचा टाकलेला आहे इकडं. आणि इकडे बघा साफ केलं, इकडे चार बघा हा टाकलेला आहे एवढे.
कारण दिवाळी झाली ना, दिवाळीच्या नंतर चांगला म्हणजे मोठी दिवाळी व्हायला हवी.
मोठी दिवाळी, तसाच काढा,
तुम्हाला मंदिर बोल आणि मग काढून ठेवतो.
हा. तर आम्ही ना गवात आता बोलतात ते नको काढू कारण भरपूर आहे. मग दिवाळी झालं तेव्हा सुकल ना तेव्हा त्या काढ्या बरा पडेल ना. आता काय काढू नाही शकत कारण भरपूर एवढा जड गवात आहे ना.
ती नाही खात. अरे काय पडून गोली
तर मग नंतर काढू, ते आम्हाला फोन करतील, त्याच्यानंतर मी दिवाळी झाल्यानंतर येईन आणि नंतर मग काढू.
नाही.
आता आता फक्त झाडं आहेत ना त्यांचं बुंद बुंद फक्त साफ करणार, कारण त्यांना जरा हवा घेतल्यानंतर बरं होतील. सगळ्यांनी असा खा बाय, बघ बाय गोल्या खा.
काय राहिलं?
हो, आम्ही गोळा खाता, काम करता आणि गोळा खाता.
आता मी बुंद साफ करता आणि आता पाणी प्यायला बसले. बुंद साफ करून बघायला इकडे केळीचे पानं दिसतात किती भरपूर, हिरवागार नजारा एक नंबर असा.
गार मस्त सावली आली का? तो मोठा मका येईल ना बघ बाबू.
मंडळी आता वाजल्या 12:45, कारण आम्ही बसलो जेवायला. इकडे असे आणले सोयाबीनची भाजी आणि डाळ आणले, भाकरी तांदळाची, आणि इकडे सगळ्या गावची भेंडी कारल्याची भाजी सगळे आम्ही जेवायला बसलो सगळे जण.
जर भाकरी दाखवता तुझी भाकरी बघ अशी असतं आमच्याकडं.
आमच्या गावाची आहे.
तांदळाची भाकरी,
प्रत्येकाने आलं ते.
कारल्याची भाजी आहे, भेंडी तळलेली आहे,
कारल्याची भाजी आहे, कारल्याची भाजी आहे, मिरची आहे,
मिरची आहे.
कांदे भाजी पाहिजे पाहिजे मग
तर या तुम्ही पण आता सगळ्यांनी जेवायला, आम्ही जेवून घेतो. आणि जेवाय बसायच्या आधी आधी पहिला तिकडे रानात ठेवायचं असतं, तर मी जेवण खाऊन ठेवलाय.
पाहिजे पाहिजे.
रानातलं जेवण ना असं मस्तपैकी एक नंबर का जेवायला मस्त हिरवागार नजारा आहे ना. आम्ही सगळेजण जेवायला बसलो सगळेजण. तीच बघा आमचा आता आला तीच बाय ये बघायला किती काम केलं का नाही तो.
बघायला आला.
ये बा
या आता आता जेवायलाच या.
सुरुवात केलं.
सगळ्या गप्पा गोष्टी करतात. पान खाल्ला, पान खा सगळ्यांनी.
पान खाताय बाय.
बघा सगळे बसलेत, गावच्या गप्पा गोष्टी चालल्यात सगळ्या. इकडे बघा चहाची पात लावलेले कितीतरी, हा बघा भरपूर. मुंबईला बघा आपल्याला एवढ्याशा जोडी 10 रुपयाला भेटते, लावलेले भरपूर झालेले आहे बघा.
तर सर्वांचं जेवण झालं आहे आणि सर्व कामाला परत एकदा लागलेले आहेत. तिकडे पप्पा, मम्मी, हे अर्धे माणसं इकडं आहेत, अर्धे तिकडे आहेत. तर तुम्ही गावचा नजारासुद्धा पाहू शकता. पूर्ण मागाशी थोडाफार पाऊस पडला, त्यामुळे जमीन मग थोडे ओले ओले झालेले आहे. आणि गवतसुद्धा ओला आला. हा काय गवताला काय पेटणार नाही, त्यामुळे याला आज पेटायला नाही, असेच ठेवणार आहे. आणि तिकडे मम्मी पप्पा काम करतायत.
आणि अर्धे माणसं पुढं पूर्ण गवत तर पूर्ण झाडे वाढलेली, आता थोडीफार कापले आहे गवत. मग तुम्ही वातावरण पण बघाल ना, मध्येच ऊन येतोय, मध्येच पाऊस येतोय, पूर्ण म्हणजे असं ढगाळ वातावरण आहे. आणि तिकडे पण पाहू शकता पूर्ण आता पाणी थांबलेलं आहे, पण आता पाऊस पडायचं कमी झालंय ना. इथं मोठा झरा आहे. कामं करा, कामं करा. तर काम सुद्धा चालू आहे बघा. तुम्हाला बोललो आणि तेवढ्यात ऊन सुद्धा आलं. तसंच हे गावचं वातावरण चालू आहे. तुम्हाला मी आता ऊन दाखवलं आणि आता लगेच वारा चालू झालाय, वाऱ्यासोबत पाऊस पण पडतोय. तो बघा तिकडे बघा, तिकडे पाऊस येतोय जोरात. आता 2 सेकंद अगोदर ऊन होता आणि आता लगेच पाऊस चालू झाला.
बघा ह्या हा अर्ध्याच न्यायला आलेला आम्हाला. हा बघा, चला.